Good morning सर्वांना, शुभ सकाळ. बघितलं का म्हणतो. आणि आज ना गजरा वगैरे लावला नाही आहे फ्रीजमध्ये, पण लावणं झालं नाही आहे मला. आणि माहिती आहे का, मी आली आपली स्टॉलवरती आणि अशी केस भरपूर दिवस झाले लावले नव्हते, तर आज लावलेत. आणि आज सेम बनवलं डेलीसारखं. आज ॲड केलं आहे उपमा, कारण उपम्याचे खूप गिऱ्हाईक येतात आणि ज्या दिवशी उपमा बनवला आणि त्या दिवशी गिऱ्हाईकच येत नाही आहे स्पेशल उपम्यासाठी. असं नेहमी होतं चालतं माझ्याकडे. ज्या दिवशी नाही बनवलं ना त्या दिवशी भरपूर गिऱ्हाईक येतात, उपमा विचारतात, उपमा शिरा, उपमा शिरा. आणि आज उपमा बनवला ना तर काय काय मागे सर एक अजून देऊया की उपमा बनवला ना तर गिऱ्हाईक येत नाही, नाही बनवला की पहिले मागतात. आणि मोंटू खातोय. आणि महत्त्वाचं माहिती आहे का, काही काही लोक म्हणतात काय इडली चटणीमध्ये मीठ कमी घाला, तर मी आपलं कमीच घालते मीठ. आणि कमी घातलं ना का काय काय म्हणतात का मीठ कमी आहे, आणि बरोबर पण असलं ना तर बोलतात मीठ कमीच पाहिजे. आणि विचारतात असे बरेच किस्से गिऱ्हाईक वापस गेलेत का त्यांना ना मीठ कमी व्यवस्थित असलं ना का ते घेत नाही, निघून जातात. आणि कमी टाकलं ना तर ते चव लागत नाही. एवढं म्हणजे हे झालं आहे, डोकं काम करत नाही माझं डोकं. तर असं चाललं आहे आता. पाहते गिऱ्हाईकाची वाट, अजून गिऱ्हाईक आले नाही आहे. लय 10 वाजत आले आता. तर माहिती आहे का काय, हां महत्त्वाचं सांगायचं का, जे गिऱ्हाईक यायचे ना माझ्याकडे 2-3 दिवस कंटिन्यू यायचे, ते नव्हती तेव्हा. तर मग ते आल्यावर त्यांचे गिऱ्हाईकांना आता माणूस जातं ना, गिऱ्हाईक आहे ते शेवटी कोणाकडे पण जातं आणि कोणाकडे पण जाणार. तर ना ते गिऱ्हाईक तिच्याकडे गेले ना तर तिने सुरू केली किरकिर त्यांच्याभोवती, त्यांच्या कानामध्ये कोरकोर. तर ते गिऱ्हाईक ना परत माझ्याकडे बघत पण नाही आहे. हेच नाही तर तिने माहिती आहे का काय केलं, मार्केटामध्ये जे दुकान असतं ना राशन घ्यायची दुकानं, त्या लोकांनासुद्धा गाऱ्हाणे केले. त्यांनासुद्धा सांगितलं का माझ्या जागेवर बसली, माझ्या जागेवर घुसली. आणि बघा तिचा टेबल बघा कुठे आहे, तिची जागा बघा कुठे आहे. त्या कप आहे ना ते झाड, त्या झाडाच्या तिथे ते तिथे असतं तिचं बरं का टेबल. आणि मी कुठे माझ्या जागेवर बस काय टाकू.
तर ना अशी करते, म्हणजे लोकांना पण सांगते की माझ्या जागेवर बसली, माझ्या जागेवर घुसली आणि माझी गिऱ्हाईक घेते, माझा धंदा बंद केला. आता काय काय बोलते. आणि त्यावेळेस ना बोलायची माझं विकलं जायचं नाही, तिचं विकलं जायचं. त्यावेळेस बोलायची माझी गिऱ्हाईक आहेत, माझी जागा आहेत आणि माझी गिऱ्हाईक माझ्याकडेच येणार. आणि कोणी मला विचारलं नाही इडली आहे का, हे आहे का, ते आहे का, का लगेच म्हणायचं जाओ सामने, जाओ सामने. आपण थोडी ना म्हणू शकतो ना, आणि मी तर बिलकुल म्हणू शकत नाही का जाऊ नका म्हणून वगैरे. तर असं करायची. मग मी आपल्या तिला सरळ बोलली, मी या झाडाची इकडे लावते ना तर मी इथेच लावणार आता आणि तुला काय करायचं कर जा. तर माणूस पण वैतागतं ना एकदार एकच शब्द बार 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 करून. तर तिचं आणि माझं बरंच वाद वाद झाले, पण आता ना काय मी बोलत नाही तिच्याशी. ती लावते शिव्या देणं, पण मी तिच्याशी काय आपलं बोलत नाही आणि तिच्याकडे पाहत पण नाही आणि समजू पण देत नाही की हा आपल्या जवळ कोणी बसलं का काय. मी आपल्या कामाशी काम ठेवते फक्त. तर असं चालू आहे. अजून गिऱ्हाईक काय आले नाही, 3-4 गिऱ्हाईक येऊन गेले, बाकी सगळं तसंच आहे. तर मोंटूला लय भूक लागली, मोंटू काय घरी नसतो खात. तर बघा पोरं बघा कशी जात शाळेचे. रोज हे मुलं मला दिसतात बरं का, रोज डेली पर डेला दिसतात. का ते मुलं ना असे बस ना गाडीला लटकून जातात बरं का. ते आज अचानक ते दिसलं ना म्हणून मी मोबाईल असं फिरवला. तर असं नको जायला पोरांनी गाडीला लटकून, ब्रेक वगैरे लागले किंवा अचानक ती थांबली तर त्यांना लागेल तोंडाला, ते लागलं तर ठीक आहे, पण ते खाली पडतील, परत दुसरं गाडी मागून येते, असं असतं. तर बस एवढंच सांगायचं होतं का घराने एवढं करते ना, घराण्याची काही लिमिटच ठेवली नाही आहे. तर असं काय हरकत नाही, त्या घराण्याकडे काय मी लक्ष देत नाही. तर असा आपला स्टॉल चालू आहे. मोंटूचा झाला नाश्ता, आता मी जाते घरी. आणि पुढे काय काय घडतं काय काय नाही, पुढे काय काय घडतं काय काय नाही हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
ला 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 ला.
त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नाही. वही.